लोकसभा निवडणूक लोक काय म्हणतात त्याला मी काही फार महत्त्व देत नाही लोकांनी मला पाच वर्षासाठी खासदार केलं म्हणजे अडीच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार नव्हतं दौडभद्री सरकार होतं सरकार सरकार त्या सरकारने एकही रुपयाचा निधी खासदार म्हणून मला दिलेला नाही म्हणून राहिलेल्या अडीच वर्षात जेव्हा आमचं सरकार आलं त्या नेत्यांच्या पाठीशी लागून मी हा निधी प्राप्त केलेला आहे परत भारतीय जनता पक्षाचं सरकार येणार आहे त्याच्यामुळे निवडणुकीचा वगैरे काही विषय निर्माण होणार नाही राहिलेली कामं पूर्ण होतो आज पूर्ण देश मोदीजींच्या मागे आहे त्याच्यामुळं नांदेड त्याच्यापासून वेगळा असण्याचं काय कारण आहे आणि मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस इथं प्रबळ दावेदार असताना लोकांनी मोदीजीची पसंती केली आता तर काँग्रेसचे प्रबळ दावेदारसुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत त्याच्यामुळं माझ्यापेक्षा अंदाज तुम्हाला जास्त माहिती आहे मला असं वाटते की भारतीय जनता पक्षाची ताकद आता वाढली आहे सर्वसामान्य जनतेतून रस्ते मोठे व्हावे ब्रिज व्हावे यासाठी मागणी होत आहे आपण एक खासदार म्हणून भविष्यामध्ये काय संकल्पना संकल्पना हीच आहे मी अतिशय स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे मी खासदार झाल्याच्या नंतर आदरणीय गडकरी साहेबांकडे गेलो होतो चारशे एकोणऐंशी कोटी रुपयाचे ब्रिज मंजूर नांदेडमध्ये केलेले होते परंतु राजकीय स्पर्धा राजकीय रसिकेत त्याच्यामुळं त्या ब्रिजचं काम आम्हाला करता आलं नाही परंतु आता परत त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा खासदार आल्याच्यानंतर सरकारच्या पाठीमागे लागून नांदेडमध्ये ब्रिज उभा करण्याचं काम निश्चितपणानं केलं